सपाचे आमदार अबू आझमी यांना औरंगजेबाची स्तुती करणारे वक्तव्य चांगलेच भोवले असून विधानसभेत झालेल्या गोंधळानंतर एकमताने अबू आझमींना अधिवेशन संपेपर्यंत निलंबित करण्यात आलंय. दरम्यान सोलापुरात देखील या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला गेला. यावेळी मराठा बांधवांकडून अबू आझमी यांची तिरडी काढत जोरदार निषेध केल्याचे पाहायला मिळाले. सोबतच अबू आझमींवर गुन्हा दाखल करून मोक्का लावण्याची मागणी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आली आहे. राम नाम सत्य है, अबू आझमीचं करायचं काय, खाली मुंडी वर पाय अशा घोषणा देत अबू आझमींची तिरडी काढण्यात आली. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक राम जाधव यांनी आपली संतप्त प्रतिक्रिया याप्रसंगी दिली.
औरंगजेबाचं DNA घेऊन ज्यांनी जन्माला आला आहे अबू आझमी यांनी गेल्या अनेक दिवसांपासून छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा विविध त्यांनी चुकी वक्तव्य करून या महाराष्ट्रात शांतता बिघडवण्याचं काम करत आहेत. 2 दिवसापूर्वी औरंगजेब हे क्रूर शासक नसून त्यांच्या कार्यकाळात हे अफजल अफगाणिस्तानापर्यंत तिथंपर्यंत त्यांचं का हे क्षेत्र होतं आणि सोन्याची चिडिया होती असं म्हणून त्यांनी वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्याच्या निषेधात आम्ही आज सर्व शिवप्रेमी एकत्र येऊन आम्ही त्यांची तिरडी काढलेली आहे. ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतः धर्मासाठी स्वतःचं त्यांनी बलिदान दिलं, ज्यांनी 40 दिवस ज्या औरंग्याने ज्यांनी 40 दिवस हालहाल करून त्यांना मारलं, डोळे काढले, त्यांची जीभ छाटली, अशा औरंग्याची बाजू घेऊन जो अबू आझमी जो त्यांचं पाठराखण करत आहे त्याच्याविरोधात हे आंदोलन झालेलं आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल करून मोक्कांतर्गत कारवाई करावी, अन्यथा ह्या अबू आझमीचं पार्सल आपण अफगाणिस्तान तर पाकिस्तानात पाठवावी. जर येणाऱ्या काळात सुद्धा जर अबू आझमीने असं वक्तव्य केलं तर शिवप्रेमीने मोठं आंदोलन यापेक्षा मोठं आंदोलन उभा करण्यात येईल. कोरटकर असतील, सोलापूरकर असतील यांच्या विरोधात सुद्धा आम्ही ह्याच्यापुढे अजून आंदोलन मोठं उभा करणार आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो, आज अधिवेशन चालू आहे, आपण अधिवेशनमध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा अनेक महापुरुष असतील यांच्या विरोधात कोणी जर वक्तव्य केलं त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल किंवा त्यावर मोक्कांतर कारवाई करण्यात येईल. आपण असं कायदा पास करावा. जर येणाऱ्या काळात सुद्धा जर असं कोणी परत वक्तव्य केलं त्याच्या विरोधात या महाराष्ट्रात तमाम शिवभक्त एकत्र येऊन ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही उभा करू.
यावेळी राहुल दहीहंडे, राजाभाऊ गेजगे, संदीप चेळेकर, लोकेश इरकशेट्टी, पवन आलुरे, विरेश कलशेट्टी, तुषार अर्जुन, बबलू सावंत यांची उपस्थिती होती.